नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समध्ये आपले स्वागत आहे. आज सकाळी अमरावतीहून धारणीकडे निघालेल्या आणि धारणीहून परतवाडाकडे जाण्यासाठी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी निघालेल्या एम एच वीस जी सी तीन आठ सहा शून्य या सिटी महामंडळाच्या बसला हरिसाल मांग्याजवळ अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चालत्या बसचे टायर अचानक लॉक झाल्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस रस्त्यालगतच्या दोन झाडांना धडकून अपघातग्रस्त झाली. या बसमध्ये सुमारे तीस प्रवासी प्रवास करत होते. सुदैवाने बस झाडावर आदळल्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. मात्र या अपघातात बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वृत्त हाती येईपर्यंत बसमधील प्रवासी दुसऱ्या बसने परतवाडा येथे जाण्यासाठी निघाले होते, तर किरकोळ जखमी झालेल्या प्रवाशांना प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिकांनी आणि पोलिसांनी तातडीने मदत कार्य सुरू केले. एसटी महामंडळाने या अपघाताच्या कारणांचा तपास सुरू केला असून टायर लॉक होण्यामागील तांत्रिक बिघाडाचा शोध घेतला जात आहे. अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.